कळवण शहरातील श्री ओम गणेश मित्रमंडळ यंदा आपला सुवर्ण महोत्सवी गणेश उत्सव साजरा करत असून यावर्षी मंडळाकडून आसाममधील सुप्रसिद्ध कामाख्या देवीच्या मंदिराची भव्य अशी प्रतिकृती साकारण्यात येत आहे. 1976 साली स्थापन झालेले हे मंडळ गेल्या 5 दशकांपासून विविध आध्यात्मिक आणि पौराणिक देखाव्यांद्वारे शहरवासियांचे मनोरंजन आणि प्रेरणाही करत आले आहे. याआधी सप्तशृंगी देवी मंदिर, अष्टविनायक, अमरनाथ यात्रेचे दृश्य अशा अनेक देखाव्यांची सादरीकरणे मंडळाने केली आहेत. सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त उभारण्यात येणाऱ्या कामाख्या देवी मंदिराच्या प्रतिकृतीचे काम सध्या अंतिम टप्प्यात असून सजावट व इतर तपशिलावर जलद गतीने काम सुरू आहे. या उपक्रमाची माहिती मंडळाचे अध्यक्ष रमेश शिरसाट तसेच नंदकुमार खैरनार, संजय मालपुरे आणि विजय पगार यांनी दिली. गणेश उत्सव काळात भाविकांना कळवण शहरातच आसामच्या सुप्रसिद्ध शक्तिपीठाचा अनुभव घेता येणार आहे. यंदाच्या सोहळ्यात लहान मुलांसाठी पाळणा, महिलांसाठी व नागरिकांसाठी फूड स्टॉल तसेच दररोजचा लकी ड्रॉ ही आकर्षण ठरणार आहेत. या लकी ड्रॉ अंतर्गत दररोज 20 विजेत्यांना मिळून एकूण 1,07,000 रुपयांचे बक्षिसे देण्यात येणार आहेत. भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घ्यावा आणि सुवर्ण महोत्सवी गणेश उत्सव अधिक भव्य करण्यास हातभार लावावा, असे आवाहन मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी केले आहे.
मंडळाला यावर्षी 50 वर्ष आपले पूर्ण होत आहे. योगायोगाने मंडळाचा पहिला अध्यक्ष हा मुस्लिम समाजाचा होता आपला, अकबर शाह म्हणून, आता ते हयात नाही आहे. हा मंडळाचा पहिला अध्यक्ष होता आपला आणि 50व्या वर्षी मंडळाचे अध्यक्ष म्हणून रमेश शिरसाट काम पाहत आहेत. त्यांच्या समेत स्वागताध्यक्ष म्हणून संजीव नाना मालपुरे काम पाहत आहेत आणि या संपूर्ण मंडळाच्या देखाव्याचे जे संयोजक म्हणून आहे ते विजय त्र्यंबक पगार भावसा हे सर्व काही काम पाहत आहे. नेहमीप्रमाणे गणपतीच्या देखाव्याबरोबरच यावर्षी आपण पहिल्यांदा राजकोट इथून एक लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत मनोरंजनाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी पाळण्यांचा आपण आणलेला आहे. या पाळण्यांसमेतच लहान मुलं, महिला यांच्यासाठी आपण एक मोठं या ठिकाणी स्टॉल तयार केले. हे सर्व स्टॉल समोरच्या ग्राउंडवरमध्ये आहे आणि या ठिकाणी मात्र जेवणा खावणाचे जेवढे स्टॉल आहेत ते या ठिकाणी आपण केलेले आहेत. मंडळाच्या या डेकोरेशनचा अंदाजे खर्च आम्ही 22 लाख रुपये धरलेला होता, परंतु हा खर्च त्याच्यापेक्षा थोडासा पुढे गेलेला आहे आमचा.
आम्ही या दृष्टिकोनातनं समाजातले ज्यांचे ज्यांचे आपल्याशी वैयक्तिक संबंध आहे यांच्याकडून आम्ही जाहिराती स्वरूपात आम्ही काही मागणी करतो आहे, स्मरणिका काढतो या प्रसंगी आणि या स्मरणिकेला आम्हाला आपल्याला जाहिरातीला प्रतिसाद तसा बऱ्यापैकी आणि चांगल्यापैकी आहे. नाना.
आत्ता ह्या वर्षी ओम गणेश मित्र मंडळाला 50 वर्षे पूर्ण होत आहेत. ह्या मंडळाने आत्तापर्यंत मोठे मोठे डेकोरेशन केलेले आहेत. सप्तशृंगी देवीचं केलेलं आहे, अमरनाथचं केलेलं आहे, मग पंढरपूरचं विठ्ठल मंदिरांचं केलेलं आहे, महाभारताचा देखावा केलेला आहे, 3.5 शक्तिपीठापैकी ते देखावे केलेले आहेत. असे अनेक धार्मिक देखावे ह्या मंडळाने केलेले आहेत. या मंडळाकडनं कळवण तालुक्यातल्या सर्व लोकांच्या अपेक्षा असतात की कायमच मोठा देखावा करावा. त्यानिमित्ताने आम्ही यावर्षी मिटिंग घेतल्यानंतर आमच्या डोक्यात 2-3 मोठे धार्मिक सोहळ्याच्या निमित्ताने कोणते देखावे करावे असं विचार विनिमय केला. त्याच्यात आम्हाला कामाख्या देवीचं डेकोरेशन करावं असं वाटलं, कारण ह्या देखाव्यामागे आपल्या महाराष्ट्राची पण मागील शिंदे सरकारांची थोडीशी पार्श्वभूमी आहे व तसेच 51 शक्तिपीठांपैकी मा कामाख्या देवीचं एक स्थान म्हणून गणलं जातं. जेव्हा भगवान विष्णूंनी सती देवीचे 51 शिरच्छेद केले, त्या एकापैकी त्याच्यातला एक अवयव म्हणजे जो जननेंद्रिय किंवा गर्भाशय असतो तो गुवाहाटी इथे पडला आणि त्यानंतर त्या आख्यायिकेप्रमाणे हे अतिशय महत्त्वाचा अवयव तिथं पडल्यामुळे त्या गुवाहाटीला आसाममध्ये खूपच महत्त्वाचं स्थान प्राप्त झालेले. दरवर्षी महाराष्ट्रातील व भारतातील व परराष्ट्रातील लोकसुद्धा प्रचंड गर्दी करतात तिथं. साधारणतः तिथं 8, 9, 10 तासापर्यंत दर्शनाची रीघ लागलेली असते, तेव्हा ते कुठं दर्शन होतं. इतकं पवित्र स्थान बघण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील सर्व लोकांना तिथं जाणं शक्य होत नाही. त्यानिमित्ताने आम्ही असं ठरवलं की देखाव पण होईल आणि त्याची जी प्रतिकृती आहे ती आपण कळवणमध्ये जर केली तर आपल्या पंचक्रोशीतील लोकांना थोडंसं मा कामाख्या देवीशी पण कळेल आणि त्याची काय पार्श्वभूमी आहे किंवा थोडक्यात त्याचं ज्ञान आपल्या कळवणमध्ये देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत व ते यशस्वी होईल असं आम्हाला वाटतं. साधारणतः ह्या देखाव्यासाठी 8 ते 9 दिवसात 25 ते 30 हजार लोक येण्याची शक्यता आहे. त्या गर्दीचं नियोजन करण्यासाठी आम्ही बऱ्यापैकी प्लॅनिंग करतोय. सर्व लोक आम्हाला गर्दीचं नियोजन करण्यासाठी सर्व लोक जे सर्व सभासद आम्ही कसोशीने प्रयत्न करत आहोत व जे भाविक देवीच्या दर्शनासाठी येतील त्यांचं पण आम्ही स्वागतच करू आणि गर्दीचं नियोजन करण्यासाठी त्या सर्व भाविकांनी पण आम्हाला साथ द्यावी, आम्ही अशी सर्वांना विनंती करतो. आणि आपल्या पंचक्रोशीतील सर्व लोकांनी ह्या देवीच्या दर्शनासाठी जिथं आपल्याला गुवाहाटीला जाणं शक्य होत नाही ते सेम प्रतिकृती आम्ही सेम, त्याच्यात काही बदल नाही. कदाचित हे महाराष्ट्रातलं कामाख्या देवीचं एकमेव सर्वात मोठं डेकोरेशन असेल असं आम्हाला वाटतंय. तर सर्व भाविकांनी मनापासून आदरपूर्वक आम्ही स्वागत करून दर्शनाला यावं अशी आम्ही विनंती करतो.
भाऊसाहेब, 2 मिनिट डेकोरेशनची माहिती दिली.
गेल्या एक महिन्यापासून मंदिराचं कामकाज चालू आहे आणि रात्रंदिवस काम करून आत्ता ह्या स्थितीत आलेले आहे. अजून 2-3 दिवसात मंडळाचं पूर्ण डेकोरेशन पूर्ण होईल. या कामासाठी आमचे महेश शेळके यांनी पूर्ण मेहनत घेतलेली आहे आणि मंडळाचे सगळे सभासद रात्रंदिवस केव्हा वेळ पडली तेव्हा हजर राहणार आणि नगरपंचायत प्रशासकीय सर्व अधिकारी सर्वांनी आम्हाला या गोष्टीत मदत केलेली आहे. सर्वांचा आभार. आणि एवढ्या 2 दिवसात मंडळाचं डेकोरेशन पूर्ण होईल.
धन्यवाद.
धन्यवाद.
सर्व व्यावसायिकांनी प्रत्येक क्षेत्रात असलेले इथे मंडळाचे सभासद. मंडळाला यावर्षी 50 वर्ष आपले पूर्ण होत आहे. योगायोगाने मंडळाचा पहिला अध्यक्ष हा मुस्लिम समाजाचा होता आपला, अकबर शाह म्हणून, आता ते हयात नाही आहे. हा मंडळाचा पहिला अध्यक्ष होता आपला. आणि 50व्या वर्षी मंडळाचे अध्यक्ष म्हणून रमेश शिरसाट काम पाहत आहेत. त्यांच्या समेत स्वागताध्यक्ष म्हणून संजीव नाना मालपुरे काम पाहत आहेत. आणि या संपूर्ण मंडळाच्या देखाव्याचे जे संयोजक म्हणून आहे ते विजय त्र्यंबक पगार भावसा हे सर्व काही काम पाहत आहे. नेहमीप्रमाणे गणपतीच्या देखाव्याबरोबरच यावर्षी आपण पहिल्यांदा राजकोट इथून एक लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत मनोरंजनाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी पाळण्यांचा आपण आणलेला आहे. या पाळण्यांसमेतच लहान मुलं, महिला यांच्यासाठी आपण एक मोठं या ठिकाणी स्टॉल तयार केले. हे सर्व स्टॉल समोरच्या ग्राउंडवरमध्ये आहे आणि या ठिकाणी मात्र जेवणा खावणाचे जेवढे स्टॉल आहेत ते या ठिकाणी आपण केलेले आहेत. मंडळाच्या या डेकोरेशनचा अंदाजे खर्च आम्ही 22 लाख रुपये धरलेला होता, परंतु हा खर्च त्याच्यापेक्षा थोडासा पुढे गेलेला आहे आमचा. आम्ही या दृष्टिकोनातनं समाजातले ज्यांचे ज्यांचे आपल्याशी वैयक्तिक संबंध आहे यांच्याकडून आम्ही जाहिराती स्वरूपात आम्ही काही मागणी करतो आहे, स्मरणिका काढतो या प्रसंगी. आणि या स्मरणिकेला आम्हाला आपल्याला जाहिरातीला प्रतिसाद तसा बऱ्यापैकी आणि चांगल्यापैकी आहे. नाना भाऊ,
आत्ता ह्या वर्षी ओम गणेश मित्र मंडळाला 50 वर्षे पूर्ण होत आहेत. ह्या मंडळाने आत्तापर्यंत मोठे मोठे डेकोरेशन केलेले आहेत. सप्तशृंगी देवीचं केलेलं आहे, अमरनाथचं केलेलं आहे, मग पंढरपूरचं विठ्ठल मंदिरांचं केलेलं आहे, महाभारताचा देखावा केलेला आहे, 3.5 शक्तिपीठापैकी ते देखावे केलेले आहेत. असे अनेक धार्मिक देखावे ह्या मंडळाने केलेले आहेत. या मंडळाकडनं कळवण तालुक्यातल्या सर्व लोकांच्या अपेक्षा असतात की कायमच मोठा देखावा करावा. त्यानिमित्ताने आम्ही यावर्षी मिटिंग घेतल्यानंतर आमच्या डोक्यात 2-3 मोठे धार्मिक सोहळ्याच्या निमित्ताने कोणते देखावे करावे असं विचार विनिमय केला. त्याच्यात आम्हाला कामाख्या देवीचं डेकोरेशन करावं असं वाटलं, कारण ह्या देखाव्यामागे आपल्या महाराष्ट्राची पण मागील शिंदे सरकारांची थोडीशी पार्श्वभूमी आहे. व तसेच 51 शक्तिपीठांपैकी मा कामाख्या देवीचं एक स्थान म्हणून गणलं जातं. जेव्हा भगवान विष्णूंनी सती देवीचे 51 शिरच्छेद केले, त्या एकापैकी त्याच्यातला एक अवयव म्हणजे जो जननेंद्रिय किंवा गर्भाशय असतो तो गुवाहाटी इथे पडला आणि त्यानंतर त्या आख्यायिकेप्रमाणे अतिशय महत्त्वाचा अवयव तिथं पडल्यामुळे त्या गुवाहाटीला आसाममध्ये खूपच महत्त्वाचं स्थान प्राप्त झालेले आहे. दरवर्षी महाराष्ट्रातील व भारतातील व परराष्ट्रातील लोकसुद्धा प्रचंड गर्दी करतात तिथं. साधारणतः तिथं 8, 9, 10 तासापर्यंत दर्शनाची रीघ लागलेली असते, तेव्हा ते कुठं दर्शन होतं. इतकं पवित्र स्थान बघण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील सर्व लोकांना तिथं जाणं शक्य होत नाही. त्यानिमित्ताने आम्ही असं ठरवलं की देखाव पण होईल आणि त्याची जी प्रतिकृती आहे ती आपण कळवणमध्ये जर केली तर आपल्या पंचक्रोशीतील लोकांना थोडंसं मा कामाख्या देवीशी पण कळेल आणि त्याची काय पार्श्वभूमी आहे किंवा थोडक्यात त्याचं ज्ञान आपल्या कळवणमध्ये देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत व ते यशस्वी होईल असं आम्हाला वाटतं. साधारणतः ह्या देखाव्यासाठी 8 ते 9 दिवसात 25 ते 30 हजार लोक येण्याची शक्यता आहे. त्या गर्दीचं नियोजन करण्यासाठी आम्ही बऱ्यापैकी प्लॅनिंग करतोय. सर्व लोक आम्हाला गर्दीचं नियोजन करण्यासाठी सर्व लोक जे सर्व सभासद आम्ही कसोशीने प्रयत्न करत आहोत व जे भाविक देवीच्या दर्शनासाठी येतील त्यांचं पण आम्ही स्वागतच करू आणि गर्दीचं नियोजन करण्यासाठी त्या सर्व भाविकांनी पण आम्हाला साथ द्यावी आम्ही अशी सर्वांना विनंती करतो. आणि आपल्या पंचक्रोशीतील सर्व लोकांनी ह्या देवीच्या दर्शनासाठी जिथं आपल्याला गुवाहाटीला जाणं शक्य होत नाही ते सेम प्रतिकृती आम्ही सेम, त्याच्यात काही बदल नाही. कदाचित हे महाराष्ट्रातलं कामाख्या देवीचं एकमेव सर्वात मोठं डेकोरेशन असेल असं आम्हाला वाटतंय. तर सर्व भाविकांनी मनापासून आदरपूर्वक आम्ही स्वागत करून दर्शनाला यावं अशी आम्ही विनंती करतो.
भाऊसाहेब यांनी डेकोरेशनची माहिती दिली.
गेल्या एक महिन्यापासून मंदिराचं कामकाज चालू आहे आणि रात्रंदिवस काम करून आत्ता ह्या स्थितीत आलेले आहे. अजून 2-3 दिवसात मंडळाचं पूर्ण डेकोरेशन पूर्ण होईल. या कामासाठी आमचे महेश शेळके यांनी पूर्ण मेहनत घेतलेली आहे आणि मंडळाचे सगळे सभासद रात्रंदिवस केव्हाही वेळ पडली तेव्हा हजर राहणार आणि नगरपंचायत, प्रशासकीय सर्व अधिकारी सर्वांनी आम्हाला या गोष्टीत मदत केलेली आहे. सर्वांचे आभार.
1975मध्ये ओम गणेश मित्र मंडळाची स्थापना झालेली आहे. साधारणतः 50 वर्ष या मंडळाला झालेले आहे. 50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ओम गणेश मित्र मंडळाने धार्मिक खूप मोठमोठे देखावे सादर केलेले आहेत. त्या निमित्ताने आम्ही ह्या वर्षी कामाख्या देवीचं, जिथं आसाम गुवाहाटी इथे जागृत देवस्थान आहे, त्याचं आम्ही डेकोरेशन करतो आहे. भगवान विष्णूंनी त्यांच्या सुदर्शन चक्राने महासतीचं शिरच्छेद केल्यानंतर त्याच्यातला एक भाग तो गुवाहाटी इथे पडला आणि त्या भागाचं महत्त्व अतिशय आहे. गर्भाशय किंवा जननेंद्रिय पडल्यामुळे त्या भागाचा जागृत देवस्थान म्हणून त्या जागेला महत्त्व प्राप्त झालेले. ते डेकोरेशन आम्ही करतोय. त्या डेकोरेशनचा कळवण येथील पंचक्रोशीतील सर्व लोकांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
सर्वप्रथम ओम गणेश मित्र मंडळातर्फे मला संधी मिळाली. सगळ्यांनी विश्वासाने हे काम माझ्यावर दिलं, कामाख्या देवी मंदिर बनवण्याचं, आणि काही क्षणातच त्यांनी फायनल केलं. जे पहिल्या मीटिंगमध्ये हे काम अर्जंट बेसवर त्यांनी फायनल केलं, कोणताही विचार न करता माझ्यावर 100% विश्वास ठेवला. विश्वास ठेवल्यावर मी कामाख्या देवी मंदिरात जाऊन स्वतः मंदिर बघून आलो. त्या संकल्पनेतून इथे सेम मंदिर उभारण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि तो प्रयत्न 100% आम्ही पूर्ण करत आहे. येत्या 2-3 दिवसात आमचं मंदिर पूर्ण कंप्लीट होणार आहे आणि मंदिराला लागणारं सगळं साहित्य म्हणजे पॉली कार्बोनेट शीट, थर्मोकॉल्स, इटलॉन या सर्व साधनातून आम्ही हे मंदिर उभं करत आहे. मंदिराची प्रतिकृती ही सेम ओरिजिनल मंदिरासारखी आहे आणि सर्व सदस्यांनी मंडळाच्या आम्हाला एकदम चांगला प्रतिसाद दिलेला आहे. प्रत्येक क्षणावर साथ दिलेली आहे आणि प्रत्येक जी पण गोष्ट लागली त्या गोष्टीसाठी तत्परतेने आम्हाला सेवा दिलेली आहे आणि पुढेही अशीच आम्हाला सर्वांची साथ असावी ही अपेक्षा आहे. दरवर्षी अशाच प्रकारचे इथे मोठे देखावे बनवण्यात यावे ही अपेक्षा.
त्याचे 5 टप्पे सांगा, कोणकोणते मंदिराचे?
मंदिराचे 5 टप्पे जे आहे ते आम्ही पूर्ण 5 टप्प्यामध्ये जसं ओरिजिनल आहे त्याच टप्प्यामध्ये आम्ही मंदिर बनवलेलं आहे. प्लस गडीगृह पण आम्ही बनवलेला आहे आणि शेवटचा जो टप्पा येतो जिथे देवीची मूर्ती म्हणताना येणार, तिथे एक योनी असते, त्याचं दर्शन घेतलं जाते, तिथे पाण्याला स्पर्श केला जातो, तो पण आम्ही देखावा ॲज it is बनवलेला आहे. आणि पूर्ण 5 टप्पे हे प्रत्येक 5 टप्प्यामध्ये वेगवेगळं डेकोरेशन आहे, कुठे फ्लॉवर आहे, कुठे लाईट्स आहे. आणि त्या म्हणजे आतमध्ये पण आम्ही पूर्ण माहिती पण दिलेली आहे बॅनरवर की मंदिराची निर्मिती कशी झाली आणि कसं ते घडलेलं आहे, की ते एक तुकडा जो होता शरीराचा तो तिथे कसा आला, हे सगळे आम्ही त्या माहितीच्या बोर्डवर पण दिलेलं आहे. अशा प्रकारे पुढे आमचं काम चालू आहे. येत्या आजच्या या उद्याच्या डेटमध्ये कंप्लीट होईल.
ओम गणेश मित्र मंडळाचे सभासद, गणेश भक्त आणि आपले पत्रकार मित्र, या आमच्या ओम गणेश मित्र मंडळाला आज 50 वर्ष पूर्ण होत आहे. या 50 वर्षाच्या निमित्तानं आम्ही यावर्षी चांगल्या पद्धतीचा देखावा आणि कळवण गावाला काहीतरी नाविन्यपूर्ण द्यावं या उद्देशाने आम्ही कामाख्या देवीचं मंदिराचं डेकोरेशन बनवण्याचा संकल्प केला आणि तो महेश शेळके हे आम्हाला भेटले आणि त्यांच्या माध्यमातून तो पूर्ण होत आहे. आम्ही कळवण तालुक्यातल्या सर्व गणेश भक्तांना विनंती करतो की त्यांनी आपण गुवाहाटी आसामपर्यंत जाऊ शकत नाही, तर आपण या देवीचं इथं या कळवण नगरीमध्ये दर्शनाचा लाभ घ्यावा, ही सर्व ओम गणेश मित्र मंडळाच्या वतीने आम्ही सर्वांना विनंती करतो. त्याच पद्धतीने आम्ही येथे सर्व येणाऱ्या भाविकांसाठी एक लकी ड्रॉ स्कीम काढलेली आहे. रोज जे लकी ड्रॉ भक्त येतील दर्शनासाठी त्यांच्यातील प्रत्येक याच्यामधून 20 लकी ड्रॉ रोज काढले जातील. त्याच्यामध्ये विविध प्रकारचे बक्षिसं त्यांना देण्यात येतील, अशी एक आमची संकल्पना आहे. त्या हिशोबाने गावातील आजूबाजूच्या सर्व मंडळींनी आपण सर्वांनी दर्शनाला यावं आणि या मंदिराचा दर्शनासाठी येण्यासाठी सर्वांना प्रवृत्त करावं, अशी मी एक सर्वांना मंडळाच्या वतीने आणि एक मंडळाचा स्वागताध्यक्ष या वतीने सर्वांना विनंती करतो. आपले दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.